रस्ते कॉन्क्रीटचे आणि मोठे झाले असल्याचा उरण नगरपरिषद दावा करते, पण तरीसुद्धा उरण शहरामध्ये वाहतूक कोंडी ही समस्या वाढतच चालली आहे. ही समस्या नगरपरिषदेच्या चुकीनं होत असेल तर वैष्णवी हॉटेल ह्या ठिकाणी नेहमीच प्रचंड वाहतूक कोंडी होत असते आणि अशीच कोंडी झालेली असताना उरणच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार भावनाताई घाणेकर कोंडीत सापडल्या. मग काय, ज्यामुळे नेहमीच वाहतूक कोंडी होते त्याबाबत त्यांनी लगेचच आवाज उठवला. वैष्णवी हॉटेल शेजारी असणाऱ्या पुलावरती स्लॅब टाकण्यात आलेला होता आणि या स्लॅबच्या बाजूला अनावश्यक कॉ- कॉन्क्रीट टाकून नगर परिषदेनंच रस्त्यावरती अ- अतिक्रमण केलेलं होतं, ज्यामुळे ह्या ठिकाणी रस्ता अरुंद झालेला होता. इथल्या नागरिकांना आणि शाळेत ये जा करणाऱ्या विद्यार्थी, पालक, पादचारी, वाहनं यांना येता जाताना गेली काही वर्ष त्रास सहन करावा लागलाय. याबाबत अनेक तक्रारी असताना सुद्धा नगर परिषदेनं ह्याकडे दुर्लक्ष केले. कोंडीत अडकल्यानंतर समस्या लक्षात घेऊन ह्यावरती आवाज उठवणाऱ्या भावना घाणेकर यांनी नगर परिषदेचे ठेकेदार आणि अधिकारी यांच्यावरती रोष व्यक्त केलाय.
वैष्णवी हॉटेलच्या बाहेर नाल्याच्या बरोबर समोर खूप मोठा असा एक कटाडा बनवलेला आहे. तो का बनवला आहे आजपर्यंत मला कळलं नाही, परंतु त्या कटाड्यावरून अनेक बाईकवाले, अनेक माता भगिनी ज्या मुलांना शाळेसाठी घेऊन जातात त्या आणि मुलंसुद्धा, युवक त्या ठिकाणी अनेक ठिकाणी ॲक्सिडेंट झाले. अनेक वेळा नगरपालिकेला पत्र दिलं, परंतु त्यांनी कान, नाक नाक डोळे सगळं बंद केलेलं आहे आणि तोंड तर त्यांचं बंदच आहे. फक्त बग्याची भूमिका घेतात, ही अत्यंत वाईट आहे.